पाचोरा येथील सिंधी समाज बांधवांच्या वतीने परमपूज्य झुलेलाल बाबांचा जन्मोत्सव, सिंधी दिवस व चेट्रीचंड साजरा करण्यात आला. या निमित्ताने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. सकाळी सिंधी कॉलनीतील झुलेलाल मंदिरापासून मोटरसायकल रॅली काढून जय झुलेलालचा जयघोष करत झुलेलाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व आरती करून रॅलीचा समारोप झाला. दुपारी महाप्रसादाचा कार्यक्रम झाला, तर रात्री विविध कार्यक्रमांसह धार्मिक प्रवचने झाली. या उत्सवानिमित्ताने पोलीस निरीक्षक अनिल शिंदे साहेब, नगराध्यक्ष भाऊसो संजय गोहिल, रवी केसवाणी, नगरसेवक राम केसवाणी यांनी मते व्यक्त करून सिंधी बांधवांना शुभेच्छा दिल्या.
सर्वांना आज हिंदू नववर्षाच्या तसेच सिंधी दिवस चेटीचंड निमित्त सर्वांना पाचोरावासियांना आम्ही सिंधी समाजातर्फे सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा देतो व नववर्षाचा येणारा पूर्ण वर्ष सर्वांना सुख समृद्धीचा लाभो हे आम्ही ईश्वरचरणी आज प्रार्थना केलेली आहे. हिंदू वर्ष नववर्षाप्रमाणे आम्ही सेम तसंच सिंधी नववर्षही साजरा करतो आणि आज त्याचा पहिला दिवस असताना सकाळी सिंधी कॉलनी येथून आम्ही सिंधी समाजाच्या सर्व युवकांनी सिंधी कॉलनी ते पूर्ण पाचोरा शहरात रॅली काढलेली होती. रॅलीचा समापन शिवाजी चौकात इथे भगवान झुलेलालच्या मूर्तीचा पूजन करून आरती करून समापन झालं आणि त्यानंतर दुपारी सिंधी कॉलनी येथे आम भंडारा ठेवलेला आहे. त्याचबरोबर रात्री सिंधी कॉलनी येथे विविध कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर आपण सर्वांना एकदा पुनश्च नववर्षाच्या चेटीचंडच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शिक्षक आणि संगणक ऑपरेटर पाहिजे.
पाचोरा शहरातील ध्येय करिअर अकॅडमीत
वर्ग 8वी, 9वी, 10वी इंग्रजी, सायन्स, मॅथ या विषयासाठी
महिला, पुरुष शिक्षक, शिक्षिका पाहिजेत.
संगणक ऑपरेटर करिता
पुरुष संगणक ऑपरेटर पाहिजे.
पात्र उमेदवारांनी अपेक्षित वेतन व वेळेसह
स्वहस्ताक्षरात अर्ज करावा.
आमचा पत्ता Dhyeya career academy, Ganesh colony, Pungaon road, Pachora.
आज नववर्ष हिंदू समाजाचा जो गुढीपाडवाचा जो वर्ष आहे, गुढीपाडवानिमित्त सर्व हिंदू सर्व बंधूंना व पाचोरावासियांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच सिंधी समाजाच्या चेट्रीचंडाच्या नववर्षाच्या त्यांच्याही समाजाच्या नवीन वर्ष साजरा करण्यात सिंधी समाज बांधवांना सुद्धा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच पाचोरावासियांना येणारं नवीन वर्ष सुख समृद्धी समाधान जावो ही श्रीचरणी प्रार्थना करतो. मी शिवसेनेच्या वतीने नगराध्यक्ष संजय गोहिल व तसेच आमदार किशोर अप्पाच्या वतीने सर्व पाचोरावासियांना हार्दिक शुभेच्छा देतो.
Dhyeya News संपादक sandip mahajan यांच्यासोबत CEO Manoj Badgujar, सहसंपादक जामनेर वाकी रोड येथून केदार पाटील.